नमस्कार, देशोन्नती न्यूजमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. उद्यापासून खरं तर पावसाळी अधिवेशनाला सुरुवात होत असून या पार्श्वभूमीवरती सत्ताधारी आणि विरोधकांच्या बैठकाचं सत्र सुरू झालं आहे. काल रात्री उशिरापर्यंत वर्षा बंगल्यावरती मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची बैठक पार पडली आहे. या बैठकीत अर्थसंकल्पीय अधिवेशनावर सरकारची रणनीती ठरवण्यात आली. राज्यपाल नियुक्त विधान परिषद सदस्य आणि मंत्रिमंडळ विस्तारावरती देखील या बैठकीमध्ये चर्चा झाल्याची माहिती मिळत आहे. ही बैठक जवळपास दीड तास बंद दाराआड झाल्याची माहिती देखील मिळाली आहे. मंत्रिमंडळाचा विस्तार तसेच विधान परिषदेचे सदस्य या ठिकाणी निवडले जाणार आहेत, त्या संदर्भात ही महत्त्वाची बैठक पार पडल्याचंही कळलं आहे. काही मोठी नावं विधान परिषदेच्या सदस्यत्वासाठी पुढे येत असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली आहे. हे सगळे उमेदवार इच्छुक असून आता त्यांची नाराजगी कशी थोपवायची याची देखील चर्चा या मीटिंगमध्ये झाल्याचं कळलं आहे. विधानसभेच्या निवडणुका देखील तोंडावरती आहेत आणि त्याचबरोबर उद्यापासून पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे. त्यामुळे याकरिता कसा तोडगा काढायचा ही देखील चर्चा या ठिकाणी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यामध्ये झाल्याचं कळत आहे. विधानसभेची निवडणूक होण्यापूर्वी हे अधिवेशन असल्यामुळे अर्थसंकल्पीय अधिवेशनात विरोधक देखील आक्रमक असतील, त्यांनाही या ठिकाणी कसं थोपवायचं आणि त्यावरती काढण्यात येणारी स्ट्रॅटर्जी हे देखील या चर्चेमध्ये ठरवण्यात आली आहे. मध्यंतरी आपण पाहतोय की या तिन्ही पक्षामध्ये काही दिवसापासून समन्वय नाही आहे. त्याचबरोबर एकमेकांच्या कुरबुड्या काढणं, त्याचबरोबर एकमेकावरती टीका करणं हे आपण पाहतोय. त्यामुळे या सगळ्यांवरती कशा पद्धतीने तोडगा निघू शकतो यावरती देखील काल रात्री जवळपास दीड तास चर्चा झाल्याची माहिती मिळत आहे. त्यानंतर महाविकास आघाडीमध्ये देखील आज बैठकीचं आयोजन करण्यात आलं असून उद्या होणाऱ्या पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवरती या बैठकीचं आयोजन आज दुपारी करण्यात आलं आहे. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या घरी या बैठकीचं आयोजन करण्यात आलं असून यामध्ये पावसाळी अधिवेशनाची रणनीती काय असणार आहे यावरती चर्चा होणार आहे. त्याचबरोबर उद्या पावसाळी अधिवेशनाचा पहिला दिवस आहे आणि तत्पूर्वी आजचा दिवस जर आपण पाहिला तर बारा वाजता विरोधी पक्षांनी एकत्रित बैठक आयोजित केली आहे. या बैठकीमध्ये प्रामुख्यानं अधिवेशनामध्ये कशा पद्धतीने आपण रणनीती अवलंबिली पाहिजे, त्याचबरोबर कशा पद्धतीनं सत्ताधाऱ्यांना कोंडीत पकडायचं या संदर्भात प्रामुख्यानं चर्चा या बैठकीत होणार आहे. राज्यामध्ये कांदा प्रश्न असेल, मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण हे महत्त्वाचे मुद्दे असतील आणि या प्रश्नावरून सध्या प्रचंड प्रमाणात सरकारवर टीका होते. सोबतच कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न देखील या ठिकाणी महत्त्वाचा आहे. अशा वेगवेगळ्या विषयासंदर्भात आजच्या या बैठकीत चर्चा होणार आहे.
दुसरी महत्त्वाची बाब अशी आहे की लोकसभा निकालानंतर maharashtra मध्ये महाविकास आघाडीचं कुठंतरी मनोबल वाढल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. त्यामुळे प्रामुख्यानं सत्ताधाऱ्यांवरती टीकेचा वर्षाव होत आहे आणि सध्या शक्यतो उद्याच्या अधिवेशनाला देखील हा वर्षाव तुम्हाला दिसून येईल. आणि आज संध्याकाळी साधारणतः साडेचार ते पाच वाजण्याच्या सुमारास सत्ताधाऱ्यांकडून चहा पाण्याचं आयोजन करण्यात आलं आहे. कदाचित विरोधी पक्ष यावरती बहिष्कार टाकू शकतो. maharashtra तील विविध प्रश्न आणि त्याच्यावरून विरोधक टीका देखील करतील हे दिसून येते. तर विशेष म्हणजे उद्यापासून देशोन्नतीच्या माध्यमातून पावसाळी अधिवेशन आम्ही आपणास पावसाळी अधिवेशनाच्या घडामोडी देशोन्नतीच्या माध्यमातून थेट आपणास दाखवणार आहोत. तर पाहायला विसरू नका देशोन्नती न्यूज. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.